राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 18 मे वार शनिवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिलीच महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात. तीव्र पाणी टंचाई, दुष्काळ, घरात पडलेला कापूस व सोयाबीनला नसलेला भाव आदी मुद्द्यांवरून शेतकरी पूर्णपणे भरडलेला गेलेला असताना आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप 2024च्या हंगामातील दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 14,407 शेतकऱ्यांना 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर. 28,491 शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. वणी तालुक्यात 42,000 हेक्टर क्षेत्र खरीप लागवडी योग्य आहे. यावर्षी 1 रुपयामध्ये पीक विमा काढण्याची शासनाने सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता. खरीपातील पीक विमा काढून 7-8 महिने झाल्यानंतर पीक विमा कंपनीने 14,407 शेतकऱ्यांना 20 कोटी 10 लाखांचा पीक विमा मंजूर केल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. 31 मे रोजी होणार मान्सून केरळमध्ये दाखल. दक्षिण अंदमानाच्या समुद्रात मान्सून दाखल होण्यासाठी येत्या 3 दिवसात अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेहमीपेक्षा एक दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची अधिक शक्यता वर्तवलेली आहे. शुक्रवार 31 मे रोजी केरळमध्ये मान्सूनचे आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मशागतीच्या कामासाठी बळीराजा तळतोय उन्हात. उन्हाचा पारा 43 अंशावर पोहोचलेला असून भर दुपारी उन्हात घराबाहेर निघणे कठीण झालेले आहे. दुपारच्या सुमारास रस्तेही निर्मनुष्य होत आहेत. मात्र शेतीची कामे शेतकरी रखरखत्या उन्हात करीत आहे. खरीपातील पेरणीसाठी मशागतीचे कामे अंतिम टप्प्यात आलेले आहेत. तुरीला वणीच्या बाजार समितीमध्ये मिळाला उच्चांकी दर. वणी कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील 15 दिवसांपासून तुरीच्या दरात वाढ होत आहे. बुधवारी तुरीला उच्चांकी 11,500 रुपयांचा दर मिळाला. मागील महिन्यात सुरुवातीला 10,500 रुपयांचा दर मिळालेला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीत तूर, सोयाबीन, चणा यासोबतच मुगाची आवक चांगली वाढत आहे. पांढरा कांदा झाला काळा, शेतकरी राजा हवालदिल. चांदूर बाजार तालुक्यात अवकाळीचा फटका. एप्रिल महिन्यापासून सततच्या अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला असून त्याला शासनाकडून केवळ आश्वासने दिली जात आहेत. आश्वासने नकोत, नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा. दोन महसुलातील अतिवृष्टी 15,000 शेतकऱ्यांना 6 कोटीचे वाटप. गतवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस देऊळगाव गात आणि कुपटा महसूल मंडळात अतिवृष्टीनंतर शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान जाहीर करण्यात आलेले होते. या दोन महसूल मंडळातील 15,364 शेतकऱ्यांना आजपर्यंत 6 कोटी 81 लाख 10 हजार रुपयांचे वाटप करण्यात आलेले आहे. जमिनीची पोत सुधारण्यासाठी शेतकरी वळला शेणखताकडे. खरीप हंगाम जवळ येऊन ठेपलेला असून शेती मशागतीचे कामे वेगाने सुरू आहेत. महागाईने कळस गाठलेला असून रासायनिक खतांच्या किमतीतही वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग शेणखताकडे वळलेला असून मिळेल त्या ठिकाणावरून शेणखत शोधून आणून ते शेतात टाकत आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. लातूर शहरातील वीज पुरवठा खंडित. अर्ध्या तासाच्या पावसामुळे व्यापारी नागरिकांची तारांबळ. तूर मूग डाळीने बाजारात दराचा उच्चांक गाठला. मागील एक महिन्याच्या कालावधीत तुरीसह मूग डाळ व शेंगदाण्याच्या किमतीत भरमसाठ वाढ झालेली आहे. तूर डाळ 140 वरून 180 रुपयांवर गेलेली आहे. 115 रुपये किलोची मूग डाळ 130 रुपये झालेली आहे. शेंगदाणा 110 वरून 140 रुपये किलो झालेला आहे. साखर ही 2 रुपयांनी महागलेली असून 42 रुपये किलो झालेली आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची तयारी, शेतात नांगरणीचे काम सुरू. खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. 7 जूनला मृग नक्षत्र लागून पावसाळ्याला सुरुवात होते. तत्पूर्वी शेतीची मशागत करून लागवडीयोग्य अथवा पेरणीसाठी शेती तयार करण्याचे काम सुरू झालेले आहे. कुठे पाऊस तर कुठे ऊन, चारा टंचाई, आंब्यावर परिणाम. राज्यात मागील काही दिवसांपासून सातत्याने बदल होताना दिसून येत आहे. कुठे अवकाळी तर कुठे उष्णतेची लाट अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुरळक काही भागांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. निवडणुकीचा धुरळा आणि शेतकरी वाऱ्यावर, खतांच्या किमती वाढल्या. खरीपाच्या तयारीसाठी सोयाबीनची कवडीमोल दराने विक्री. आज किंवा उद्या आपल्या सोयाबीनला भाव वाढेल या आशेवर शेतकरी होते. मात्र गेल्या वर्षभरात सोयाबीनला भाववाढ मिळालेली नाही. भाववाढीच्या आशेवर ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीचे सोयाबीन साठवून ठेवलेले होते त्यांना आता एकतर लग्नराईसाठी नाहीतर खरीपाच्या तयारीसाठी कोडीमोल भावात सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. शेतकऱ्यांसोबत प्रशासनाकडूनही खरीप हंगामाची जय्यत तयारी. परंडा तालुक्यातील गावागावात हंगामापूर्व बैठका सुरू. 15 दिवसांवर मान्सून येऊन ठेपलेला असून या दृष्टीने शेतकऱ्यांसोबतच प्रशासनाने देखील खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे.
अवकाळीचा बसतोय फटका, लसणाचा तडका 150 पार, भाववाढीने ग्राहक हैराण. गतवर्षी अपेक्षित पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना पाणी टंचाईसह विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. अपेक्षित पर्जन्यमान नसल्यामुळे बहुतांश भागातील शेती पिकांवर त्याचा विपरीत परिणाम होत असून याचा सर्वाधिक फटका पालेभाज्यांना बसत आहे. त्यातच उन्हाळ्यात सुद्धा अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्याचा फटका बसत असल्याने शेती पिकांसह फळभाज्यांचे नुकसान होत असल्याने परिणामी त्यांचे दर गगनाला भिडत आहेत. निर्यातबंदी उठवल्यानंतर कांद्याच्या दरात तेजी. निर्यातबंदी उठवल्यानंतर कांद्याचे भाव वाढू लागलेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली होती. त्यानंतर कांद्याच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. मृगाचा कोला आणि चित्राची म्हैस यंदा तरी शेतकऱ्यांना तारणार का? उन्हाळी मशागत अंतिम टप्प्यात. हवामानाचा अचूक अंदाजासाठी विविध प्रयोग केले जातात. आता तर मोबाईल ॲपपर्यंत प्रगती झाली असली तरी मृगाचा अंदाज काढण्यासाठी आजही बहुतांश शेतकरी पंचांगच काढतात. याच अंदाजावर शेतकरी नेहमी विश्वास ठेवून आपल्या शेतीची पेरणी करतो. खरीप हंगामात त्या त्या नक्षत्रानुसार शेतकरी आपल्या शेतीतील कामाचे नियोजन करीत असतो. अवकाळीचा बसला फटका, लसूण झाला 200 पार. यंदा सुरुवातीपासून मान्सून कमी बरसल्याने नदी नाले तलाव कोरडेठाक पडलेले असून विहिरींनी देखील तळ गाठलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपलब्ध पाण्यावर भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. शेतकऱ्यांनी गेल्या महिन्यात लसूण काढलेला आहे. अवकाळी पाठ सोडत नसल्याने बाजारात लसणाने 200 रुपयांचा आकडा ओलांडलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.